Welcome back to Gauri's Supreme Kitchen. आज आपण पाहणार आहोत Veg Frankie recipe. ही रेसिपी डाएट करणाऱ्या लोकांसाठी सुद्धा खूप छान आहे, त्यामुळे आवर्जून ही रेसिपी नक्की घरी ट्राय करून बघा. It is a healthy breakfast recipe. याची भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक सिमला मिरची, एक टोमॅटो, एक कांदा, एक गाजर, एक काकडी आणि शंभर ग्रॅम पनीर. सर्व भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. यापैकी काकडी आणि गाजरचे साल काढून घेतलेले आहे. त्यानंतर सर्व भाज्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. आता भाजी करायला सुरुवात करूया. त्यासाठी कढईमध्ये एक टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा टेबलस्पून जिरे आणि अर्धा टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय करून झाल्यानंतर यामध्ये उभा चिरलेला कांदा तो पण फ्राय करून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग चेंज होईपर्यंत हे फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर पाव टेबलस्पून हळद, अर्धा टेबलस्पून काळं मीठ. त्यानंतर सर्व भाज्या यामध्ये घालायच्या आहेत आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. भाजी बनवताना यामध्ये मी लाल तिखटचा वापर केलेला नाही आहे, त्याच्याऐवजी दोन चिमूट दालचिनी पावडर घालणार आहे. यामुळे सुद्धा टेस्ट खूप छान येते आणि याबरोबरच आलं लसूण पेस्टसुद्धा घातलेली आहे, त्यामुळे वेगळं तिखट घालण्याची गरज नाही. आता ही भाजी फक्त पाचच मिनिटे वाफवून घ्यायची आहे, जास्त शिजवायची नाही आहे. आता मी गॅस बंद करते. यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि पाच सहा बेबी स्पिनॅच म्हणजेच पालकाची कोवळी पाने घालत आहे. याने सुद्धा टेस्ट खूप छान येते, त्यामुळे बेस्ट ऑप्शन आहे. आता व्हेज फ्रँकीसाठी लागणारी आवश्यक ग्रीन चटणी कशी बनवायची ती पाहूया. यासाठी लागणार आहे पुदिना एक कप, कोथिंबीर एक कप, आलं थोडेसे, एकच मिरची, काळं मीठ अर्धा टेबलस्पून आणि लसूण दहा ते बारा. हे सर्व इन्ग्रेडियंट्स आता मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घेते. यामध्ये वाटताना थोडंसं पाणी घालणार आहे आणि एकदम सॉफ्ट हिरवी चटणी तयार झालेली आहे. आता डोस्याचे बॅटर बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट्स म्हणजे हिरवी मूग घेतलेले आहे एक वाटी, अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन टेबलस्पून तांदळाचे पीठ, अर्धा टेबलस्पून काळे मीठ, एक मिरची आणि थोडेसे पाणी घालून मिक्सरमध्ये बारीक पेस्ट होईपर्यंत वाटून घ्यायचं आहे. तवा गरम झालेला आहे. आता यावरती विदाऊट ऑइल आपण डोसा बॅटर पसरून घेणार आहोत. अगदी पातळ लेअरचा थर इथे मी डोस्यासाठी पसरून घेत आहे. यावरती दोन ते तीन मिनटं झाकण ठेवायचं आहे. वाफ आल्यानंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि डोसा हलक्या हाताने उलटून घ्यायचा आहे. दोन्ही साईडनी छान खरपूस होईपर्यंत हा डोसा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. डोसा बॅटर परफेक्ट जमले तर आपल्याला कितीही पातळ किंवा कितीही जाड डोसा बनवता येतो. आता हा डोसा मी एका प्लेटमध्ये काढून घेते. सगळ्यात आधी डोस्याला एका साईडनी ग्रीन चटणी लावून घ्यायची आहे. त्यानंतर डोश्याच्या मध्यभागी आपण बनवलेली मिक्स व्हेजची भाजी स्प्रेड करायची आहे.
आणि अशा प्रकारे डोसा फोल्ड करून सर्व करायचा आहे. यालाच म्हणतात व्हेज frankie roll. अशा प्रकारचा healthy breakfast तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता आणि ऑफिसमध्ये जाताना ब्रेकफास्ट म्हणून सुद्धा बरोबर घेऊन जाऊ शकता. ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. याबरोबरच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.